यंदाचा Ganeshotsav अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेशोत्सवानिमित्त देशभरामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या रूपातील गणेश मूर्त्या या बाजारात दाखल झाल्यात. दरवर्षी लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, सिद्धिविनायक यांसह विविध रूपातील श्री गणेश अनेकांच्या घरांमध्ये विराजमान होत असतात. मात्र यावर्षी Ahilyanagar चे ग्रामदैवत श्री विशाल गणेश हे देखील प्रदीर्घ कालावधीच्या प्रतीक्षेनंतर भाविकांच्या घरामध्ये विराजमान होणार आहेत. श्री विशाल गणेश देवस्थान समितीची अनेक वर्षांपासूनची असलेली इच्छा शहरातील गणेश मूर्तिकार लाटणे यांनी प्रत्यक्षात साकारली असून नगर शहराचे ग्रामदैवत असलेले श्री विशाल गणेशाची हुबेहूब उत्सव मूर्ती तयार करण्यात आली आहे. यंदा ही गणेशाची मूर्ती Ganeshotsav काळात घराघरांमध्ये पाहायला मिळणार आहे. या उत्सव मूर्तीची उंची पावणे दोन फूट असून हुबेहूब श्री विशाल गणेशाची प्रतिकृती आहे. ही विशाल गणेशाची उत्सव मूर्ती बनवण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र हुबेहूब मूर्ती आजपर्यंत कोणालाही साकारता आली नाही. मूर्तिकार लाटणे यांना देखील अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर ही मूर्ती साकारण्यात यश आलंय. मूळ मूर्ती ही उजव्या सोंडेची असली तरी उत्सव मूर्ती ही डाव्या सोंडेची बनवलेली असल्यानं Ganeshotsav काळात घरामध्ये विराजमान करण्यात कुठलीही अडचण असणार नसल्याचं मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितलंय. तर मूर्तीबाबत माहिती देत असताना ही मूर्ती भाविकांसाठी अत्यंत अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आली असून यंदाच्या वर्षी ठराविकच मूर्त्या असल्यानं नोंदणीकृत भाविकांनाच ही उत्सव मूर्ती देण्यात येणार आहे. नगर शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती हवी असल्यास भाविकांनी मंदिर देवस्थान समितीकडे संपर्क साधण्याचं आवाहन अध्यक्ष आगरकर यांनी केलंय. श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती AHILYANAGAR शहर जिल्ह्यासह आता थेट परराज्यात देखील जाणार असून सध्या या मूर्त्यांपैकी काही उत्सव मूर्त्या या हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक यांसह मध्य प्रदेश आणि गोवा या राज्यांमध्ये देखील पाठवण्यात आल्याचं मूर्तिकार लाटणे यांनी सांगितलं. यामुळे प्रथमच AHILYANAGAR शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती शहरासह परराज्यात पोहोचणार आहेत.
आमची फार वर्षाची एक ट्रस्टीची इच्छा होती की माळीवाडा देवस्थान ट्रस्ट हे नगर शहराचं ग्रामदैवत आहे आणि ते ग्रामदैवत घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अनेक वेळा विचार केला होता, परंतु यावर्षी आम्ही तशा प्रकारचं कृती यावर्षी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामुळं ही मूर्ती जी आहे ही श्री विशाल गणेशाची मूर्ती आम्ही अत्यंत अल्प दरामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. याचं प्रयोजन असं आहे की प्रत्येक घराघरामध्ये आपली गणपतीची मूर्ती जावी, ती वेगवेगळ्या गावांमध्ये, जिल्ह्यामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही संकल्पना अनेक दिवसांपासून मनात होती आणि ती आज आम्ही उतरवत आहोत. आणि त्याच्यामुळं ही अत्यंत रेखीव अशा प्रकारची मूर्ती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि भाविकांमध्ये अशा प्रकारची भीती आहे की उजव्या सोंडेचा गणपती हा त्याचं मोठ्या प्रमाणावर पावित्र्य पाळावं लागतं, किंबहुना त्याचं उजव्या सोंडेचा गणपती कडक असा असतो. त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये थोडी तडजोड करून हा गणपती उजव्या सोंड्याऐवजी डाव्या सोंड्याचा केलेला आहे, जेणेकरून कोणाच्याही मनात किंतु परंतु नकोय या दृष्टिकोनातून ही मूर्ती प्रत्येक घरात जाईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे. याचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचं पेटंट देखील घेणार आहोत. त्यामुळं अत्यंत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांमध्ये ही मूर्ती कशा पद्धतीने पोहोचेल असा ट्रस्टचा विचार आहे.
लोकांच्या मागणीनुसार नगरचे आराध्य दैवत ग्रामदैवत विशाल गणपती यांची वीस इंचाची मूर्ती भाविकांना उत्सवासाठी तयार केलेली आहे. सदर संकल्पना ही आपल्या दहा वर्षापासून माझ्या मनात होती व लो मित्र परिवारातून सुद्धा आग्रह होता की ही मूर्ती आम्हाला घरी बसवण्यासाठी गणेशोत्सवासाठी द्या, तर आपण ती सदर मूर्ती ही वीस इंचामध्ये आपण बनवलेली असून सदर मूर्ती ह्या पाचशे क्वांटिटी प्रमाणे आता सध्या या वर्षी बनवलेल्या आहे. आणि सदर मूर्ती बनवल्यानंतर मंदिराचे आपलं अभयजी आगरकर यांना मी भेटलो आणि त्यांना मूर्ती दाखवली, तर त्यांना पण खूप मूर्ती आवडली आणि सर्वांना मूर्ती आवडली असल्या कारणाने तर त्यांचं आमचं असं ठरलं की आपण मंदिराच्या समोर मूर्तीची नोंदणी करून आपण ती वितरित करायची.
आमच्या कारखान्यात आमचं लग्न झालं तसं आज दहा वर्ष झाले मी डोळे काढण्याचं काम करते, पण या वर्षी आमच्या कारखान्यात विशाल गणपतींची मूर्ती सर्वप्रथम बनवली आहे. याचे डोळे काढण्याचं काम मीच करते. तो माणस मलाच मिळाला, याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे. अ, विशाल गणपती म्हणजे या अहमदनगरचं ग्रामदैवत आहे आणि त्याचे गंधाचं काम करणं म्हणजे मोठी सौभाग्याचीच गोष्ट आहे. तो मान मला मिळाला याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे.